नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की रविराज सर प्रियाला आवाज देत म्हणतात, तन्वी, तुझ्याकडून माझ्या काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. आता मात्र प्रियाला धक्काच बसतो. आता रविराज सर प्रियाला काही विचारणार, परंतु त्याचवेळी प्रतापराव रविराज सरांना शांत करत म्हणू लागतात, रविराज तू थोडा शांत हो, आपण नंतर बघू. असं म्हणत आता रविराज सरांना प्रियाला काही विचारायला देत नाहीत. प्रिया मात्र तिथून निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुनने ज्यांच्याकडून ड्रेस शिवून घेतलेला असतो त्यांची बायको आता त्यांना म्हणू लागते, अहो ते सुभेदार ड्रेस तर घेऊन गेले आहेत, परंतु शिलाईचे पैसेच दिले नाही आहेत. तर ते आपल्या बायकोला म्हणू लागतात, अगं देतील ना, तू जरा धीर धरशील का? आणि त्या लोकांना एकच काम आहे का? आणि तसंही तो ड्रेस न्यायला ते स्वतः थोडेच आले होते, मग पैसे कसे देणार? तर त्या म्हणू लागतात, अहो पण जर त्यांनी ड्रेस नेण्यासाठी त्या मुलाला पाठवलं होतं, मग त्याच्याचकडे पैसे पाठवायचे होते ना, त्याच्याकडे पैसे पाठवले असते तर काय झालं असतं? तसंही तुम्हाला माहीत आहे ना, ही मोठी लोकं पैसे देण्यासाठी टाळाटाळ करतात, मग यांनी जर आपले पैसेच दिले नाही तर? तर ते आपल्या बायकोला शांत करतात आणि म्हणू लागतात, अगं तू जरा शांत होशील का? मी जरा फोन करतो आणि पाहतो ते पैसे कधी देणार आहेत. तर त्यांची बायको तगा लावूनच राहते आणि म्हणू लागते, तुम्ही आत्ताच्या आत्ता फोन करा बघू. म्हणूनच ते फोन करायला घेतात, परंतु अर्जुनचा फोन काही लागत नसतो आणि ज्यावेळी अर्जुनचा फोन लागतो त्यावेळी अर्जुन काही फोन उचलत नसतो. त्यांची बायको त्यांना विचारते की अहो लागला का फोन? तर ते म्हणतात, अगं जरा धीर धरशील का, फोन लागलाय, परंतु ते उचलत नाहीयेत. तर त्यांना बायको पुन्हा म्हणू लागते, पुन्हा पुन्हा करा, कारण तुम्ही सतत फोन केलेत तर आपले पैसे तरी मिळू शकतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं घडलेला सर्व प्रकार प्रिया आता अश्विनला सांगते. तर अश्विन धक्क्यानेच प्रियाला म्हणतो, काय रविराज काका असं म्हणाला की पुढच्या जन्मी तू नाही तर सायली मुलगी म्हणून त्यांच्या पोटी जन्माला यायला हवी? तर प्रिया म्हणते हो, आणि एवढंच नाही तर डोळ्यातून पाणी वगैरे गाळत हे सगळं काही ते बोलत होते. राहू देत, मला तो विषय नको, चल अश्विन आपण चायनीज खायला जाऊ. आता हे ऐकल्यानंतर अश्विन धक्क्यानेच प्रियाला म्हणतो, काय चायनीज खायला? अगं तुला भूक तरी कशी लागते गं तन्वी? अगं एखादी मुलगी तुझ्या आयुष्यात, तुझ्या आईवडिलांच्या आयुष्यात येते आणि आज ती मुलगी तुझ्या आईवडिलांना हवीशी वाटत आहे, ती त्यांच्या पोटी जन्म घ्यावी अशी जर त्यांची इच्छा असेल तर एक मुलगी म्हणून तुला काहीच वाटत नाहीये का? तुला असं वाटत नाहीये का की तुझे आईवडील तुझ्यापासून दुरावतायत? अगं एवढं सगळं होऊ नये, तू मात्र चायनीज खायचा विचार करतेस. तर प्रिया ही नाटक करत अश्विनचं मन वळवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, वाटतं ना अश्विन, खूप वाटतं माझे आईवडील माझ्यासोबत असावेत, त्यांनी माझा स्वीकार करावा, त्यांनी माझे लाड करावेत. परंतु नाही ना, तसं कधीच घडणार नाही, कारण ही गोष्ट अगदी पहिल्यापासून घडत आली आहे. सायली प्रत्येकाच्या मनामध्ये आपली जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करते, स्वतः सर्वांच्या पुढे पुढे करत असते आणि म्हणूनच सगळ्यांना वाटत असतं की हीच खरी आहे आणि हे असंच घडत आलं आहे आणि मला माहीत आहे यापुढेही असंच घडणार. जी गोष्ट माझ्या आयुष्यातच मला मिळणार नाही त्या गोष्टीचा विचार तरी का करू आणि किती वर्ष त्याच गोष्टीसाठी झुरत राहायचं आहे सांग ना, असं म्हणत प्रिया रडण्याचं नाटक करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं श्रद्धा टेलरचे दादा आता अर्जुनला सतत फोन करत असतात, परंतु अर्जुन काही फोन उचलत नाही. ते आपल्या बायकोला म्हणू लागतात, फोन तर काही उचलतच नाही आहेत, आता काय करावं काहीच कळत नाही. तर त्यांची बायको डोक्यावर हात मारत म्हणते, अरे माझ्या कर्मा, म्हणजे आपल्याला आपले पैसे मिळणारच नाही आहेत का? या माणसाने दोन हजार रुपयांना चुना लावलाय, असं म्हणत त्या आरडाओरड करू लागतात. आता ते दादा तिना शांत करतात आणि म्हणू लागतात, अगं तू जरा शांत होशील का? अशी कशी ती माणसं चुना लावतील? आणि हो, मी त्यांना काही झालं तरी माझ्या कष्टाचे पैसे बुडवू देणार नाही. ते पैसे मिळवण्यासाठी मी त्यांच्या घरापर्यंत जाईन आणि पैसे वसूल करेन. तर त्या ताई त्यांना म्हणू लागतात, अहो पण तुम्हाला घर माहीत आहे का? नाही ना, आणि तुम्ही कसे जाणार आहात? त्यापेक्षा एक काम करा, पुन्हा एकदा फोन करा, तोपर्यंत मी देवाचा धावा करते. आता ते दादा पुन्हा एकदा अर्जुनला फोन करायला घेतात. तर इकडे त्या ताई आता देवाचा धावा करत म्हणू लागतात, अरे देवा पांडुरंगा, काहीतरी चमत्कार कर, या माणसांनी आमचे पैसे देऊ देत, आई लक्ष्मी तू तरी प्रसन्न हो. तर इकडे ते दादा सतत अर्जुनला फोन करत असतात, अर्जुन मात्र फोन उचलत नसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता प्रियाही अश्विनचं मन वळवण्यासाठी रडतच अश्विनला म्हणते, अश्विन मी हे जे काही सगळं करते ना ते फक्त तुझ्यासाठी. अरे बघ ना, मी तुला नेहमी म्हणते बर्गर खायला जाऊ, पिझ्झा खायला जाऊ, चायनीज खायला जाऊ, हे सगळं काही तुझ्यासाठी रे. कारण माझ्या दुःखामध्ये, माझ्या अश्रूंमध्ये मला तुला ह्या सगळ्यामध्ये अडकून नाही ठेवायचं आहे. आणि मला ज्यावेळी दुःख होतं, ज्यावेळी माझ्या डोळ्यात अश्रू असतात, त्यावेळी तुला सगळ्यात पहिल्यांदा वाईट वाटतं. आणि काही केलं तरी तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद मला हिरावून घ्यायचा नाही आहे. तुझ्या एका स्माईलसाठी मी हे सगळं काही करत असते रे, कारण मला फक्त तुझं सुख बघायचं आहे. हे सगळं काही माझ्यासाठी नाही तर मी फक्त तुझ्यासाठी करत आहे. आता हे सगळं काही अश्विनला खरं वाटत असतं. अश्विन प्रियाच्या समोर येतो आणि म्हणू लागतो, तन्वी खरं सांगू का, तू माझ्या आयुष्यात आहेस, या पलीकडे मला अजून काहीच नको आहे. खरंच मी खूप लकी आहे की तू माझ्या आयुष्यात आली आहेस. तुझं आणि माझं लग्न झालं आहे. खरंच किती प्रेम करतेस तू माझ्यावर. अगं तुझ्या दुःखात तू माझा आनंद शोधत असतेस, माझ्या चेहऱ्यावर आनंद कसा येईल याचा विचार करत असतेस. खरंच मी खूप नशीबवान आहे, तू मला बायको म्हणून मिळाली आहेस. I love you Tanvi. तर त्यानंतर प्रियाही नाटक करत अश्विनला I love you to असं म्हणते. तर अश्विन प्रेमानेच प्रियाच्या गालावरून हात फिरवतो. आता प्रिया हे सगळं काही नाटक करत असते.
परंतु अश्विन मात्र मनापासून प्रियावर प्रेम करत असतो, तिच्या प्रेमात तो वेडा झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सायली आणि अर्जुन त्यांच्या रूममध्ये येतात. आता ज्यावेळी अर्जुन रूममध्ये येतो त्यावेळी अर्जुनच्या लक्षात येतं की आपला मोबाईल तर रूममध्येच राहिला आहे आणि म्हणूनच अर्जुन मोबाईल घेण्यासाठी टेबलजवळ जातो. आता अर्जुन मोबाईल घेणार, परंतु त्याचवेळी सायली ही अर्जुनच्या समोर येऊन उभी राहते. आता अर्जुन मात्र सायलीकडे पाहत असतो, तर सायली ही अर्जुनच्या डोळ्यात डोळे घालून अगदी प्रेमानेच त्याच्याकडे पाहत असते. तर आता अर्जुन सायलीला विचारतो, बायको काय झालंय? तर सायली म्हणते, असं बायकोला सरप्राईज द्यायचं आणि बायको एवढी छान तयार होऊन तुमच्यासमोर उभी आहे आणि तरीसुद्धा तुम्हाला मोबाईल घ्यावासा वाटतोय. अर्जुन म्हणतो, बराच वेळ झालाय, मी मोबाईल पाहिलाही नाहीये, काही कामाचे कॉल आहेत का, पाहावे लागतीलच ना, आणि म्हणूनच मोबाईल घेतलाय. सायली म्हणते, एवढी बायको रोमॅन्टिक झाली आहे आणि तरीसुद्धा तुम्हाला मोबाईल पाहायचा आहे. तर अर्जुन म्हणतो, काय बायको तू बरी आहेस ना, म्हणजे तुला ताप वगैरे तर आला नाही आहे ना? तर सायली म्हणते, मी अगदी ठीक आहे, परंतु तुम्ही अजूनही मोबाईलच पाहणार आहात का? असं म्हणत सायलीही एक एक पाऊल पुढे टाकत अर्जुनच्या जवळ जात असते. आता अर्जुन मागे मागे जात असतो, कारण सायलीचं हे वागणं त्यावर अर्जुनचा विश्वासच बसत नसतो. तर अर्जुन म्हणतो, खरंच बायको तू खरंच रोमॅन्टिक झाली आहेस. सायली म्हणते, का माझ्याकडे पाहिल्यानंतर तुम्हाला तसं वाटत नाहीये का? तर अर्जुन सायलीला म्हणतो, असं जर असेल तर मोबाईल गेला खड्ड्यात. असं म्हणत आता अर्जुनही सायलीला जवळ घेतो. आता सायलीही तिथून निघून जात असते, परंतु त्याचवेळी नकळतच अर्जुन सायलीचा हात पकडतो आणि तिला एकदम मिठीत घेतो. तर त्यानंतर सायली आणि अर्जुन या दोघांमधील रोमॅन्टिक क्षण पाहायला मिळतात. आता सायली आणि अर्जुनमध्ये प्रेम फुलू लागलेलं असतं, दोघंही एकमेकांच्या प्रेमात आकंत बुडालेले असतात. तर दुसऱ्या दिवशी प्रिया ही घाईघाईने अश्विनसाठी नाश्ता घेऊन येते आणि म्हणू लागते, अश्विन सकाळी सकाळी एवढी घाई होते ना, खरंच काय करावं काहीच कळत नाही, खूप दमछाक होते. या सायलीने असे काही नियम घालून ठेवले आहेत ना की ते नियम फॉलो करणंही खूप कठीण झालं आहे. तर अश्विन प्रियाला म्हणू लागतो, हे सगळे काही नियम तुला पाळायची काय गरज आहे? मी म्हणालो आहे ना, माझं तू ऐकत गेलीस तर हे सगळं काही पाळायची काहीच गरज नाही आहे. त्याचवेळी कल्पनाताई त्यांच्या रूममधून खाली येत असतात, परंतु तिथेच थांबतात आणि अश्विन आणि प्रियाचं बोलणं ऐकत असतात. अश्विन म्हणू लागतो, तन्वी मी तुला म्हणालो आहे ना की आपल्यासाठी मी one B H K flat पाहिला आहे, आपण दोघंही तिथे जाऊन राहू, मग हे सगळे काही नियम आणि तुझी ही दगदग काही होणार नाही, प्लीज एकदा तरी विचार कर ना. तर प्रिया मनाशीच म्हणते, अरे मूर्खा, मी हा सगळा काही घाट घालते ते फक्त प्रॉपर्टीसाठी, आणि मी जर ही प्रॉपर्टी सोडून इथून निघून गेले, सायली आणि अर्जुन ही प्रॉपर्टी माझ्या नाकावर टिचून त्यांच्या नावावर करतील आणि मी तसं होऊ देणार नाही. या सगळ्या प्रॉपर्टीवर फक्त माझाच अधिकार आहे आणि ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी सायलीचे चार पाच काय असंख्यही नियम मी पाळायला तयार आहे, असं म्हणत आता ती मनातच विचार करू लागते. तर अश्विन प्रियाला म्हणतो, काय झाले तन्वी, विचार करतेस ना, आपण जाऊयात ना इथून. तर प्रिया ही अश्विनला म्हणते, अश्विन मी तुला म्हणाले आहे ना की मला आपल्या कुटुंबासोबत राहायचं आहे. हे ऐकून कल्पनाताई खूप चिडलेल्या असतात. तर प्रिया अश्विनला म्हणते, अश्विन आपल्या कुटुंबातील व्यक्तींना सोडून आपण कुठेही जाणार नाही आहोत, त्यामुळे अश्विन पुन्हा या टॉपिकवर आपण बोलायचं नाही. अश्विन प्रियाला समजावण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु प्रिया मात्र काही ऐकून घ्यायला तयारच नसते. तर त्यानंतर प्रिया ही अश्विनला म्हणते, अश्विन ते सगळं जाऊ देत, मी तुझ्यासाठी नाश्ता बनवलाय, तू अगोदर खाऊन घे बरं, असं म्हणत प्रिया ही अश्विनला नाश्ता दाखवते. आता तो ब्रेकफास्ट पाहून अश्विन धक्क्यानेच म्हणतो, हे काय? तर प्रिया म्हणते, अश्विन आपल्यासाठी मी सँडविच बनवलं आहे. तर आता प्रियाचं ते सँडविच पाहून अश्विन म्हणतो, सकाळी सकाळीच ब्रेड? अगं असं अनहेल्दी खाणं तब्येतीसाठी चांगलं नाही आहे, काहीतरी हेल्दी ऑप्शन निवडायचा होता ना, आणि तसंही या ब्रेडने काही पोटही भरत नाही. आता प्रियाला मात्र अश्विनच्या या बोलण्यामुळे खूप राग आलेला असतो, त्याचा संताप होत असतो, परंतु तो काहीच बोलत नाही. आता हे सगळं पाहून कल्पनाताईंनाही खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं किल्लेदारांच्या घरी आता नागराज काका बाहेर निघालेले असतात आणि ते घाईघाईने जात असतात आणि म्हणूनच सुमन काकू त्यांना विचारतात, अहो कुठे निघालात? तर नागराज काका रागाने सुमन काकूंना म्हणतात, काय गं माझ्या प्रत्येक कामात खोडा घालायला तुला खूप आवडतो का गं? तर आता सुमन काकू म्हणतात, अहो असं का बोलताय, तुम्ही घाईघाईने कुठेतरी निघाला आहात म्हणून मी तुम्हाला विचारलं, काय झालं, एवढं चिडायची काहीच गरज नाही आहे. तर नागराज आता सुमन काकूंना म्हणतात की हो निघालो आहे बाहेर, दुपारच्या चांदण्यात समुद्रकिनारा पाहायला जातोय, येतेस का माझ्यासोबत फिरायला? तर सुमन काकू म्हणतात, अहो वाकड्यात शिरायची काय गरज आहे, मी तर तुम्हाला सरळच विचारलंय ना, तुम्ही त्या महिपत शिकरेंना. आता सुमन काकू पुढे काही बोलणार तर आता नागराज काका रागाने सुमन काकूंचे हात पकडतात आणि त्यांना म्हणू लागतात, लायकीत राहायचं, मी तुला काय सांगितलं आहे, एक शब्दही मला विचारायचा नाही, मी कुठे जातोय काय करतो याच्याशी तुझं काही देणं घेणं नाही, दोन दिवस तुझ्याशी नीट काय वागलो तर तू आता माझ्या डोक्यावर बसायला लागलीस, नाही यापुढे मला काही विचारायचं नाही, फक्त लायकीत राहायचं, आणि यापुढे तू जर मला काही विचारण्याचा प्रयत्न केलास तर याद राख, असं म्हणत आता नागराज काका सुमन काकूंना बाजूला ढकलून देतात आणि तिथून निघून जातात. आता सुमन काकूंना खूप वाईट वाटतं, त्या मनाशीच म्हणू लागतात, यांचं नक्की काय चाललंय काहीच कळत नाही, दोन दिवस माझ्याशी नीट वागलेत, अर्जुनला त्या श्रद्धा टेलरचा पत्ता देईपर्यंत किती गोड गोड बोलत होते आणि आता माझ्यावर एवढे चिडचिड करतायत, का असं वागतायत, यांच्या मनात नक्की काय चालू आहे कसं कळणार, यांची खरी कोणती बाजू आहे काहीच कळत नाही आहे. सुमन काकूंना नागराज काकांचं हे वागणं काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अश्विनच्या बोलण्यामुळे प्रियाला खूप राग आलेला असतो. तर आता प्रिया रागानेच अश्विनला म्हणते, अश्विन तू असं कसा बोलू शकतोस रे, एवढ्या सकाळी उठून एकतर मी तुझ्यासाठी ब्रेकफास्ट बनवलाय आणि आता तू असं बोलतोयस. अरे ब्रेकफास्ट बनवण्यासाठी जर एवढाच वेळ मिळत असेल तर एवढ्याच वेळेत मी अजून काय बनवायला हवं अशी तुझी अपेक्षा आहे, सांग ना. तर अश्विन म्हणतो, अगं मी तुला फक्त, तर प्रिया म्हणते तुला खायचं असेल तर खा नाहीतर नको खाऊस असं म्हणत आता प्रिया तिला हवे असलेले सँडविच घेते आणि रूममध्ये निघून जाते. आता प्रियाचं हे वागणं अश्विनला कुठेतरी खटकत असतं, परंतु अश्विन मात्र काहीच बोलत नाही. अश्विन शांत बसून असतो. तर त्याचवेळी कल्पनाताई खाली उतरतात आणि त्यानंतर काही न बोलता किचनमध्ये जातात आणि अश्विनसाठी पोहे घेऊन येतात. अश्विनच्या समोर असणारी रिकामी प्लेट ते बाजूला करतात आणि अश्विनच्या समोर पोहे ठेवतात आणि म्हणू लागतात, अश्विन हे पोहे खाऊन घे, सायलीने सकाळीच सर्वांसाठी ब्रेकफास्ट बनवला आहे, खाऊन घे. अश्विन म्हणतो, नाही नको, मला नको आहेत. कल्पनाताई म्हणतात, अश्विन खाऊन घे, कारण एकदा तू हॉस्पिटलला गेलास की तुझा खाण्यावर लक्ष नसतो आणि पेशंट संपेपर्यंत तुला भुकेची जाणीवही नसते आणि म्हणूनच तुला खाऊन जाणंच खूप महत्त्वाचं आहे. पोट भरलेलं असेल तर कामातही लक्ष लागेल, तू अगोदर खाऊन घे बरं. तर अश्विन ती प्लेट बाजूला करतो आणि म्हणू लागतो, मम्मा मला नको आहेत, कारण कसं आहे ना, तुझ्या लाडक्या सुनेने आणि मुलाने जे काही नियम घालून ठेवले आहेत ते तर फॉलो करायलाच हवेत. ते जर फॉलो नाही केलेत तर तुमच्या या बोडक्या सुनेला आणि मुलाला ऐकून घ्यावं लागेल ना, त्यापेक्षा नको, तुमचे नियम फॉलो करणं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे असं म्हणत कल्पनाताईंचं काही ऐकून न घेता अश्विन तिथून निघून जातो. अश्विनचं असं उपाशी जाणं यामुळे कल्पनाताईंना खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुन ऑफिसला जाण्याच्या घाईत असतो, तो तयारी करत असतो. तर दुसरीकडे सदाशिव लोखंडे आपल्या बायकोला म्हणू लागतात, अगं ये मैनी, मी पुन्हा एकदा त्या सुभेदारांना फोन करून पाहतो असं म्हणत ते आता अर्जुनला फोन करायला घेतात. अर्जुन पाहतो तर श्रद्धा टेलरमधून फोन आलेला असतो. तर श्रद्धा टेलर अर्जुनला म्हणू लागतात, अर्जुन सुभेदार तुम्हीच ना? तर अर्जुन म्हणतो की हो, मी अर्जुन सुभेदारच बोलत आहे. तर सदाशिव लोखंडे म्हणतात, मी सदाशिव लोखंडे बोलत आहे श्रद्धा टेलरमधून. अर्जुन म्हणतो, हो हो ओळखलं, खरंच तुमचे आभार मानायचे आहेत. अहो तुम्ही ड्रेस शिवला किती अप्रतिम आहे, खरंच कसं तुम्हाला सांगू आणि काय सांगू मला काहीच कळत नाही आहे. तर सदाशिव लोखंडे अर्जुनला म्हणू लागतात, अहो मी तुम्हाला फोन केला आहे तो तुमचं हे कौतुक ऐकण्यासाठी नाही आहे, तर तुम्ही फक्त ॲडव्हान्स दिला, बाकी पैसे दिलेच नाही आहेत. तर आता अर्जुनच्या लक्षात येतं की आपण पैसेच दिले नाही आहेत. अर्जुन म्हणतो, सॉरी सॉरी मी विसरूनच गेलो, तुम्ही एक काम करा, तुमचा क्यू आर कोड पाठवाल का मला, म्हणजे मी तुम्हाला लगेच तुमच्या बँक अकाउंटला पैसे पाठवून देतो.
तर हे ऐकल्यानंतर सदाशिव लोखंडे अर्जुनला म्हणू लागतात, अहो असलं क्यू आर वगैरे माझ्याकडे नाही आहे. अहो आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत, अशा गोष्टी ठेवण्याइतपत आमच्याकडे जास्तीचा पैसा नाही आहे. इथे बँकेत ठेवायला कुठून येणार पैसा? अहो जे काही पैसे येतात ते दिवसाच्या खाण्यापुरतेच, दिवसाचा हातभार कारभार चालवण्यासाठीच पैसे असतात. त्यामुळे जे काही पैसे असतील ते रोकडमध्येच द्यायचे आहेत. आमचा मामला म्हणजे रोकडीचा मामला आहे, त्यामुळे तुम्हीच पैसे द्या येऊन. तर अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे, मी येतो आणि तुमचे पैसे देतो, काही काळजी करू नका. तर आता सदाशिव लोखंडे आपल्या बायकोला म्हणू लागतात की आपले पैसे मिळणार आहेत. तर त्यांची बायको त्यांना विचारते म्हणजे अर्जुन सुभेदार सापडला तर? ते म्हणतात हो हो, अर्जुन सुभेदार स्वतः पैसे द्यायला येत आहेत. आता अर्जुन घाईघाईने निघालेला असतो. सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते आणि म्हणते अहो तुम्ही निघालात पण आणि एवढ्या घाईत? तर अर्जुन म्हणतो की हो बायको, अगं तुझ्यासाठी जो काल ड्रेस शिवून घेतला त्याचे घाई गडबडीत मी पैसेच द्यायला विसरलो आहे. त्यांचाच फोन आला होता आणि म्हणूनच मला आता त्यांचे पैसे देण्यासाठी जायचं आहे. सायली म्हणते अहो मग का जाताय तुम्ही, त्यांच्या बँक अकाउंटला ट्रान्सफर करू शकता ना? तर अर्जुन म्हणतो नाही, त्यांना मी ते विचारलं परंतु क्यू आर कोड असं काहीच नाही आहे, कारण जे काही पैसे आहेत ते रोकडच, ते सर्वसामान्य टेलर आहेत, त्यांच्याकडे असलं काही नाही. सायली म्हणते बरं ठीक आहे, परंतु तुम्ही कॉफी तरी घ्या. अर्जुन म्हणतो नाही नाही, मला जावं लागेल, कारण जोपर्यंत मी त्यांचे पैसे देत नाही तोपर्यंत माझा कुठेच लक्ष लागणार नाही. सायली म्हणते बरं, पण कॉफी प्यायला कितीसा वेळ लागणार आहे? दोन मिनटं, तुम्ही कॉफी पिऊन घ्या. आता अर्जुन गरम गरम कॉफी प्यायला घेतो. सायली म्हणते अहो सावकाश, परंतु अर्जुन कॉफी एक दोन घोट पितो आणि उरलेली सायलीकडे देत तिथून घाईघाईने निघून जातो. आता सायलीला अर्जुनचा अभिमान वाटत असतो. सायली मनाशीच म्हणू लागते, किती स्वच्छ मनाचे आहेत हे, खरंच कोणाचे एक रुपयाही ते बुडवू शकत नाहीत आणि कोणाचे पैसे राहिलेत तर त्यांना ते चालणारही नाही, म्हणजे कोणाशी ते वाईट कधीच वागू शकत नाही, एवढं स्वच्छ मन आहे यांचं. सायलीला अर्जुनचा अभिमान वाटत असतो. तर दुसरीकडे अर्जुन घाईघाईने सदाशिव लोखंडे यांचे पैसे देण्यासाठी आलेला असतो. अर्जुन म्हणतो सॉरी, खरंच सॉरी, खूप उशीर झाला पैसे द्यायला. असं म्हणत अर्जुन त्यांचे पैसे देतो. तर ते लोखंडे अर्जुनला म्हणू लागतात साहेब अहो माफी नका मागू, परंतु रात्रभर झोपच नाही लागली, कारण तुमच्यासाठी ही छोटी रक्कम असेल, परंतु सण तोंडावर आला आहे, मग ह्या दोन हजारांसुद्धा आम्हाला खरंच खूप गरज असते आणि म्हणूनच मी तुम्हाला फोन केले होते. तर अर्जुन म्हणतो की हो, घाईघाईत पैसे द्यायचे राहूनच गेले होते. तर सदाशिव लोखंडे अर्जुनला म्हणतात अहो पण तुम्हाला यायची काय गरज होती, तुम्ही त्या काल मुलाला पाठवलं. तर अर्जुन म्हणतो की हो, परंतु त्याच्याकडे पैसे द्यायचे राहूनच गेले, तुम्ही त्या मुलाला माझ्या घरी पाठवलं. आता सदाशिव लोखंडे खरं काही ते सांगणार, परंतु त्याचवेळी ताई चहा घेऊन येतात आणि अर्जुनला म्हणतात, साहेब चहा घ्या. अर्जुन म्हणतो, नाही नको, मला चहा नको आहे. तर त्या ताई म्हणू लागतात, परंतु कॉफी आमच्याकडे नाही आहे. अर्जुन म्हणतो, खरंच मी मागितलीही नाही, मी फक्त पैसे देण्यासाठी आलो होतो आणि खरंच सॉरी हा, पैसे देण्यासाठी उशीर झाला. तर त्या ताई अर्जुनला म्हणतात, काही हरकत नाही, परंतु साहेब यापुढे जर काही असेल ना तर नक्कीच सांगा. म्हणजे तुमच्या बायकोला साडीपासून विविध प्रकारचे ड्रेस शिवायचे असतील, वेगवेगळे पॅटर्न शिवायचे असतील, ब्लाऊज शिवायचे असतील तर नक्कीच सांगा. अर्जुन म्हणतो की हो. असं म्हणत अर्जुन निघत असतो, परंतु त्याचवेळी अर्जुनचा लक्ष भिंतीवर लावलेल्या फोटो फ्रेमकडे जातो. आता अर्जुन ती फ्रेम पाहतो आणि त्यानंतर त्यांना विचारतो की हा फोटो. आता अर्जुनला आठवतं की सायलीच्या गाठोड्यामध्ये सापडलेला तो लहान मुलीचा फोटो आणि त्यांच्या फॅमिली फोटोमध्ये असणारा फोटो अगदी सेम असतो. अर्जुन आता त्या गोष्टीचा विचार करू लागतो. तर दुसरीकडे प्रिया मनाशीच म्हणते, खरंच तर नागोबाची किती फजेती झाली असेल ना. आता पाहावंच लागेल की या नागोबाचं काय चालू आहे आणि आता फोन तर करावाच लागेल. आणि म्हणूनच प्रियाही नागराज यांना फोन करायला घेते. तर नागराज काका सदाशिव लोखंडे यांच्या घरी पोहोचलेलेच असतात. नागराज काका प्रियाला म्हणतात, बोला काय झालंय, तर सगळंच काही ठीक आहे ना? प्रिया म्हणते, हो अहो ठीक काय, एकदम उत्तम आहे. आणि कसं आहे ना, माझ्या नशिबात सुख हे अगोदरच लिहून ठेवलेलं आहे, तर तुम्ही कितीही काही प्रयत्न केलेत तरी ते ओरबाडून नाही ना घेऊ शकत. कारण कसं आहे, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा मी शेवटी सुभेदारांच्या घरी आलीच आहे ना. आता प्रियाचं हे बोलणं ऐकून नागराज काकांना खूप राग आलेला असतो. तर प्रिया पुढे म्हणू लागते, तुम्ही कितीही प्लॅन करा, कितीही काही करा, परंतु तुमच्या प्रत्येक प्लॅनला सुरुंग लावायचं काम मीच करणार आहे. आणि हो, यापेक्षाही तुमच्या तोंडावर नाही जर सुतळी बॉम्ब फोडला तर नावाची प्रिया नाही. आणि तसंही आता मी असा काही धमाका करणार आहे तो पाहून तुम्हाला तर धक्काच बसणार आहे. तर नागराज काका प्रियाला विचारतात, काय केलंयस नक्की तू प्रिया? तर प्रिया म्हणते, नाही नाही, आता नाही सांगू शकत, कारण ते सरप्राईज आहे. तर आता प्रिया पुढे काही बोलणार, परंतु नागराज काका हसतच प्रियाचा फोन कट करतात. तर त्यानंतर महिपत शिकरे नागराजला म्हणू लागतात, नागराज शेठ बरं झालं आपण हा पिक्चर पाहण्यासाठी अगदी वेळेवर आलो आहोत. तर नागराज महिपत शिकरेंना म्हणतो की हो ना, तसंही या प्रियाला वाटते की या पिक्चरची हिरोईन तीच आहे, परंतु या प्रियाला माहीतही नाही आहे की या पिक्चरचे डायरेक्टर महिपत शिकरे. तर महिपत शिकरे म्हणू लागतात आणि नागराज किल्लेदार असं म्हणत दोघेही हसू लागतात. तर दुसरीकडे अर्जुन त्या सदाशिव लोखंडेंना विचारतो की हा फोटो, तर त्यांची बायको म्हणते, हा तर आमचा फॅमिली फोटो आहे, खूप जुना आहे, तुम्हाला पाहायचा आहे का? असं म्हणत त्या घाईघाईने तो फोटो अर्जुनला दाखवण्यासाठी घेऊन येतात. तर अर्जुन तो फोटो पाहतो आणि म्हणतो, हा फोटो आणि ह्या फोटोतील मुलगी? तर त्या ताई म्हणतात, ही मुलगी तर त्यानंतर अर्जुन म्हणतो की हो, हीच मुलगी, हिला मला भेटायचं आहे. तर त्या ताई म्हणतात, कसं भेटणार हो, गेली वीस बावीस वर्ष माझं हे लेकरू माझ्यापासून दूर आहे, कारण ती कुठेतरी हरवली आहे आणि मिळालीच नाही. तर सदाशिव लोखंडे म्हणतात, हो, आमची ही लेक आम्हाला परत मिळालीच नाही. तर अर्जुन मनाशीच म्हणतो, म्हणजे माझा अंदाज खरा ठरला तर, म्हणजे हीच आहे माझी बायको सायली आणि हेच आहेत माझ्या बायकोचे आई वडील. आता अर्जुन खुश होतो. तर सदाशिव लोखंडे अर्जुनला विचारतात, साहेब त्या मुलीकडे तुम्ही एवढं का पाहत आहात, काय झाले नक्की? तर अर्जुन त्यांना काही बोलणार, परंतु अर्जुन शांतच होतो आणि म्हणू लागतो, तुम्ही चला, तुम्ही माझ्यासोबत चला, एक खूप महत्त्वाचं काम आहे. तर ते सदाशिव लोखंडे अर्जुनला म्हणतात, नाही साहेब, अहो आता धंद्यापाण्याचे दिवस आहेत आणि असा धंदा अर्धवट टाकून आणि सणासुदीच्या दिवसात चार ऑर्डर मिळू शकतात, त्यामुळे नाही, असा मी नाही बंद करून येऊ शकत. आता अर्जुन त्यांना काही पैसे देतो आणि म्हणू लागतो, हे घ्या पैसे, परंतु तुम्ही माझ्यासोबत चला, अजून हवे असतील तर मी देईन, तुमचे जे काही नुकसान होईल त्याची भरपाई मी द्यायला तयार आहे, परंतु प्लीज माझ्यासोबत चला. तर सदाशिव लोखंडे यांची बायको त्यांना म्हणू लागते, अहो ते म्हणतायत ना की ते भरपाई देणार आहेत, हो ना देणार आहात? अर्जुन म्हणतो की हो हो देणार आहे, परंतु प्लीज तुम्ही चला. तर त्यानंतर सदाशिव लोखंडे जायला तयार होतात. आता ते आपली आवरावर करतात आणि अर्जुनसोबत निघालेले असतात. आता अर्जुन त्यांना घेऊन निघालेला आहे हे पाहून महिपत शिकरे आणि नागराज मात्र खुश होतात, कारण त्यांनी टाकलेला डाव अगदी यशस्वी पडलेला असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये सायली अर्जुनची वाट पाहत असते. सायलीच्या हातामध्ये फुलांचं तबक असतं आणि सायली म्हणू लागते, हे अजून कसे आले नाहीत? तर त्याचवेळी अर्जुन सायलीला आवाज देतो आणि म्हणतो, सायली. आणि सायली अर्जुनकडे पाहते. त्याचवेळी तिथे दोघेही आलेले असतात. आता सदाशिव लोखंडे आणि त्यांची बायको सायलीसमोर उभे असतात. सायली विचारते की हे कोण आहेत? तर अर्जुन सायलीला म्हणतो, बायको तुझी प्रतीक्षा संपली आहे, कारण हेच आहेत तुझे जन्मदाते आई वडील. आता मात्र सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. नकळतच तिच्या हातातील ताट खाली पडतं आणि त्यातील फुलं सदाशिव लोखंडे आणि त्या ताई यांच्या पायाशी पडतात. आता अर्जुनने आणलेले सायलीचे आई वडील म्हणून हे प्रियाचे आई वडील आहेत हे सत्य सर्वांसमोर येईल का? तर सायली हे आपले आई वडील आहेत ही गोष्ट स्वीकारू शकेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.